शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या शेतीमित्र रोशन या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. सोयाबीन पीक उगवल्यानंतर बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत की त्यांच्या शेतामध्ये सोयाबीन हे अशा प्रकारे पिवळं पडते. आता हे आपलं सोयाबीन पिवळं का बरं पडते, याचे काय कारणं आहेत आणि कमी खर्चामध्ये आपण याच्यावर काय उपाययोजना करू शकतो, हे सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. पण व्हिडिओ आपण पूर्ण पहा, कामाचा व्हिडिओ आपला होणार आहे. आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे शेती हितार्थ माहिती, कमी पैशामध्ये माहिती आणि चांगली माहिती हे आपल्यापर्यंत नेहमी येत राहणार आहे. आता प्रामुख्यानं सोयाबीन पिवळं का बरं पडते याची कारणे त्या ठिकाणी आपण पाहणार आहे. आम्हाला पहिलं मोठं कारण आणि सर्वाधिक कारण, आपल्या भागामध्ये जर सततचा पाऊस पडत असेल तर त्यामुळे आपलं सोयाबीन पीक हे पिवळं पडू शकते. कारण पाऊस पडला म्हणजे पूर्ण वातावरण खराब होते, ढगाळ वातावरण त्या ठिकाणी होते आणि पिकांना सूर्यप्रकाश त्या ठिकाणी मिळत नाही. हे सर्वाधिक कारण आहे की ज्यामुळे आपलं सोयाबीन पीक हे पिवळं पडू शकते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या सोयाबीन पिकाला अन्नद्रव्याची कमतरता. आता एक गोष्ट लक्षामध्ये घ्या की ज्यावेळेस आपण आपल्या शेतामध्ये सोयाबीनची पेरणी करतो तर पेरणीसोबत आपण खत देतो, परंतु पेरणीसोबत खत देताना ते लगेच खत आपल्या पिकांना लागत नाही, त्याला काहीतरी प्रोसेस असते, काही कालावधी लागतो आणि तोपर्यंत आपल्या सोयाबीन पिकाला अन्नद्रव्याची कमतरता त्या ठिकाणी भासते. तर हे दुसरं मोठं कारण आहे, आपलं सोयाबीन पीक त्या ठिकाणी पिवळं पडते. तिसरं कारण म्हणजे ज्यावेळेस आपण सोयाबीन पिकाला तणनाशकाची फवारणी करतो त्यावेळेस डोस कमी जास्त होते किंवा एकाच वेळेस जास्त वेळ फवारणी घेण्यात आली तर त्यावेळेसुद्धा आपलं सोयाबीन पीक अशा पद्धतीने पिवळं पडू शकते. हे काही महत्त्वाचे कारण आहेत की ज्यामुळे आपलं सोयाबीन पीक त्या ठिकाणी पिवळं पडू शकते. आता याच्यावर कमी पैशामध्ये, कमी खर्चामध्ये आपण कशा पद्धतीने उपाययोजना करू शकतो, कारण हा जर पिवळेपणा वाढत गेला तर मोठं नुकसान आपलं सोयाबीन पिकाचं त्या ठिकाणी होऊ शकते. तर यामध्ये एकतर आपण 19-19-19 हे जे विद्राव्य खत आहे, तिन्ही ग्रेड यामध्ये समान आहे. आपल्या अन्नद्रव्याची असलेली कमतरता त्या ठिकाणी भरून काढते आणि एक अतिशय कमी खर्चामध्ये ही उपलब्ध आहे. म्हणजे 100 ते 150 रुपयामध्ये हे आपल्याला उपलब्ध असेल. एका पंपाला 15 लिटरच्या आपण 100 ग्रॅम याचा वापर करू शकता. दुसरं म्हणजे बायोटॅक्स हे जे टॉनिक आहे याचा वापर आपण करू शकता 40 ml न. या टॉनिकमध्ये चांगले घटक त्या ठिकाणी उपलब्ध आहे जे की आपल्या सोयाबीन पिकाला इतर पिकाला गरजेचे असतात, तर याचा वापर आपण करू शकता. किंवा चिलमिक्स कॉम्बी यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्ये आपल्याला पाहायला मिळतात, तर याची फवारणी आपण त्या ठिकाणी करू शकता. तीनपैकी कुठलीही आपण एक घ्या, चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आपल्या तिन्ही आपल्याला कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहे. सोयाबीनविषयी आपल्याला जर काही प्रश्न असतील तर नक्की आम्हाला कमेंट करा. हा शेती मित्र नक्कीच आपल्या कमेंटला उत्तर देणार आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार इथंच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.